महिना संपला की दुसऱ्या महिन्याचं सगळ्यात पहिल्यांदा जे काम करावं लागतं ते म्हणजे हे की किराणा भरणं. तर जानेवारी महिना संपला आहे, आता फेब्रुवारी महिना लागला आहे. दोन हजार पंचवीसमधलं एक महिना पण गेला, दिवस खूप पटपट जातात. तर आज फेब्रुवारी महिना चालू झाला, एक तारीख आहे आज आणि आज शनिवार होता म्हणून मग आम्ही किराणा भरायला आलेलो होतो. तर ना महिन्याचा किराणा महिन्याच्या सुरुवातीलाच आम्ही भरतो. तर आम्ही किराणा ना कुठं भरतो तर सुपर मार्केट आहे तिथं आम्ही किराणा भरतो. तर इथं पण ना डीमार्टसारखंच सगळं काय असतं, सगळे सेक्शन असतात आणि सगळीकडं सगळं व्यवस्थित लावलेलं असतं. तर इथं अगदी छोट्या पॅकेटपासून मोठ्या पॅकेटपर्यंत असं सगळं काही भेटतं आणि सगळं काही समोरच असं व्यवस्थित लावलेलं असतं. तर आजची शॉपिंग आहे ना, आजचा किराणा आम्ही नव्हतो भरणार, तर आज ना मी ठरवलं होतं की वरदला सांगायचं. तर वरदनेच ट्रॉली घेऊन आला आणि त्या ट्रॉलीसोबत पहिल्यांदा खेळला. नंतरून तो सांगत होता की मी काय टाकू, तर मग मी त्याला सांगितलं की जे मी सांगल ते तू टाकायचं, मी सांगन किती क्वांटिटी टाकायचं, काय टाकायचं. आणि मी जसं सांगत होते ना तसं तो टाकत होता आणि आम्ही फक्त ट्रॉली लोटायचं काम करत होतो आणि त्याला सांगायचं काम करत होतो. तर ला लहान मुलांना ह्या ह्या गोष्टी आत्तापासूनच शिकवल्या पाहिजे असं मला वाटतं. आणि आज मी ठरवलं होतं की नाही, आज वरदलाच घ्यायला लावायचं सगळं आणि त्याला पण थोडंसं नाही का त्याला पण मस्त एन्जॉय पण करता येईल आणि त्याला पण समजेल की आपण घरामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू आणतो, किती आणतो. तर ना त्याच्या आवडीचा सेक्शन होता इथं. तर पॉपकॉर्न घेतले त्यांनी, मला विचारूनच घेतले की किती पॅकेट घेऊ. आणि त्यानंतर मॅगी पण घेतली. आता त्याचे पप्पा त्याला मॅगी जास्त खाऊ देत नाही, तर महिन्यातून एक दोन वेळा तो खातो. तर मॅगीचे थोडेसेच पॅकेट घेतले. त्यानंतर मग चॉकोस घ्यायचे होते त्याला, पण आम्ही त्याचं बाहेरचं खाणं बऱ्यापैकी बंद केलेलं आहे, त्यामुळे चॉकस पण त्याला फक्त एक दोन तीनच घेऊन दिले. आता आलेलो आहे मार्केटमध्ये आणि त्याला काहीच खायला दे घेऊन नाही द्यायचं. तर ना तो पहा कसा ठेवत होता, म्हणत होता मला एवढे दोन तरी घेऊ द्या. तर इकडं तेल होतं आणि आम्ही असे तेलाचे जे पॅकेट आहे ना तेच घेतो, तर ड डब्बा वगैरे नाही घेत. तर मला ते पॅकेटच आवडतात आणि मग पॅकेटच आणतो. तर मग जेमिनीचे पॅकेट आम्ही घेतले. तर त्यानंतर इथं ना अगरबत्ती घ्यायची होती आणि ती पण त्यालाच घ्यायची होती. तो पाहत होता की कोणतं घ्यायचं कोणतं घ्यायचं. मग आम्ही त्याला सांगितलं की कोणती घ्यायची ती, मग त्याने परत बदलून ती घेतली. तर आता त्याचा खाऊ तर भरपूर घेऊन झाला. आता त्यानंतर तेलाच्या सेक्शनला आलो तर खोबरे तेल घ्यायचं होतं. तर विचारित होता की मम्मी हे पॅकेट घेऊ का की बॉटल घ्यायची, पण मी बॉटल नाही घेत कारण माझ्याकडं ऑलरेडी घरी बॉटल होती. त्यामुळं मग मी हे पॅकेट घेते आणि हे पॅकेट मग बाटलीमध्ये ओतायचं तेलाच्या. तर इकडं पहा ना किती सुंदर असं लावलेलं होतं सगळं. आणि मला ना हे ना खूप पाहायला आवडतं की एकदम अरेंजमेंट छान अशी केलेली असते. तर इथं सुपर मार्केटमध्ये ना खेळणेसुद्धा असतात.
बॅग वगैरे सगळं सगळं चपला वगैरे, थोडक्यात डीमार्टसारखं सगळं असतं. तर काचेच्या वस्तू पण असतात. आणि हे सेक्शन माझं आवडतं. मी दरवेळ आले ना इथं एकतरी चक्कर मारते, भले घ्यायचं असू नसू, पण भांड्यांच्या सेक्शनला माझी एक चक्कर होतेच. आणि जर एखादं आवडलंच भांडं जास्त तर मग ना मी घेतेच. घरामध्ये किती भांडी असले तरी ना माझं भांड्यांमधून मनच भरत नाही. काहीतरी वेगळं दिसलं की मला ते घ्यायचं असतं घरासाठी, घरात सजवण्यासाठी. तर आता आमची शॉपिंग झाली होती, म्हणजेच किराणा भरून झाला होता आमचा. आणि आता इथं वरदसलाच ट्रॉली घेऊन जायची होती. तर मग वरदचे पप्पा इथं काउंटरला बिल करायला गेले. आणि आता ऊन एवढं पडतंय म्हणून ना मला इच्छा झाली आईस्क्रीम खायची, आणि मला खायची म्हटल्यावर वरदला पण खायचीच होती. तर मग आमच्या दोघांसाठी आईस्क्रीम घेऊन आम्ही बाहेर येऊन बसलो. तोपर्यंत तिकडे ते बिल करत होते. आणि वरद म्हटला की माझी तू टेस्ट कर, तुझी मी टेस्ट करतो, म्हणून थोडंसं एकदम नॉर्मल घेतली त्याची. आणि ही आमची पहिलीच आईस्क्रीम आहे ह्या दोन हजार पंचवीसमधली, ह्या उन्हाळ्यातली पहिलीच आईस्क्रीम आम्ही दोघं खात होतो. तर ना मस्त एन्जॉय करीत होतो. आणि तिथं पाठीमागं खेळणी पण होती, तर तिथं लहान मुलं खेळत होती. लहान म्हणजे मोठीच होते, लहान नव्हते, पण त्यांना खेळताना पाहून वरदला पण खेळायची इच्छा झाली. मग वरद म्हटला मला पण खेळायचे. मग त्याच्या पप्पाने जरा वेळ जरा वेळ तिथं त्याला खेळवलं. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर आजचा दिवस होता रविवार. तर रविवारी सकाळी ना मी डबे मोकळे केले. किराणा भरला ना की मी त्या महिन्यात ना लगेच डबे घासते. तर दर महिन्याला मग डबे घासणं होतं, कारण किराणा भरायला मी डब्यांमध्येच भरते स्टीलच्या. मग स्टीलचे डबे पण घासून निघतात. आणि आता ना मी हे डबे वापरायला काढले होते, पण याचे स्टिकरच काढले नव्हते. तर म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे तर स्टिकर पण काढते. तर आता ही स्टिकर काढायची ट्रिक तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर नक्की ट्राय करून पहा, खूप पटकन निघतं. तर स्टीलचा डब्बा ना गॅसवरती थोडासा गरम करायचा. ज्या साईडने स्टिकर आहे ना त्या बाजूला डब्बा असं थोडासा गरम करायचा. थोडासा गरम केला ना स्टिकर लगेच निघतो. आणि ही ट्रिक खरंच खूप म्हणजे खूप कामाची आहे. तसं हाताने काढण्यापेक्षा, घासणीने काढण्यापेक्षा ना, आता हा डबा थोडासा गरम झाला होता, चटका बसत होता थोडासा, तर ना स्टील लगेच गरम होतं, तर मग ते स्टिकर आहे ना खूप पटकन निघतात. आता मी हे डबे सगळ्या डब्यांचे मग काढून घेतले. तर हे डबे मला आज घासायचे होते. आणि रविवार असो किंवा कोणताही वार असो, आपल्याला कोणत्या कामातून सुट्टी नसते. बाकीच्यांना असते रविवारची सुट्टी, पण आपल्याला सुट्टीचं काही नसतं, कारण आपल्याला घरातलं करावंच लागतं. फक्त एवढंच की निवांत करावं लागतं, म्हणजे जेवण वगैरे नाश्ता वगैरे निवांत करावा लागतो. तर ना आमचा आज नाश्ता पण खूप निवांत झाला होता ना, अजून स्वयंपाक तर केलाच नव्हता. मग त्यामुळं म्हटलं चला आज आहे ना काहीतरी काम काढूया. तर ना असं घरातलं सुट्टीच्या दिवशी काहीतरी काम मी काढतच असते, जर कुठं बाहेर जायचं नसलं तर. आणि आता Varad गेला होता खाली खेळायला गार्डनमध्ये त्याच्या पप्पाला घेऊन, म्हणून मग मी इथं डबे घासायला काढले होते. आणि पहा किती मस्त इझिली असं निघतंय हे. तर आज ना मी सगळे स्टीलचे जेवढे डबे होते ना माझ्याकडं तेवढे सगळे घासले आणि असे गॅलरीमध्ये वाळायला ठेवले. गॅलरीमध्ये मस्त ऊन येतं सकाळी सकाळी, त्यामुळे मग मस्त वाळून वाळायला ठेवले. वाळले की मग त्यामध्ये मी किराणा भरणार होते.
भरतोय.
आता मी किराणा आणलेला आहे ना, तो आता सोडतोय. तो पण आता वरदच काढणार आहे सगळा. आणि कालचा किराणा जो आहे ना तो वरदनीच भरलेला सगळा आहे ना. मी फक्त तुला सांगितलं. इसेन्स आणलाय हा.
माझं कंबर बसायचं.
हा तुझा आहे ना
छोटा आतमध्ये, मोठा वाला पप्पाचा आणि छोटा वाला माझा.
मोठा पप्पाचा.
हा, आणि छोटा माझा.
अच्छा
ए मी काढलाय.
काढ मग पटपट काढ जरा. अरे हळू हळू हळू. डब्यांमध्ये पण तूच भरायचा.
हा, कोणत्या डब्यात ठेवायचं तू सांगेल.
हा मी सांगल तुला फक्त कोणत्या डब्यात ठेवायचं आणि ह्या तिन्ही डब्यामध्ये तूच भरायचा. ओके का? गोणीच्या आतमध्ये शिरतोय पार काढण्यासाठी. जातोय का? थांब मी गोण मुडपते थांबाय.
नाही दाखव.
हा त्याच्या आतमध्ये कुठे जातो? मसाला पण टाक त्याच्यात. छोटं छोटं आहे ना सगळं, ते सगळं त्या डब्यात टाक. किराणा आता डब्यांमध्ये भरून झालेला आहे आणि किराणा खरेदी करण्यापासून तर तो डब्यापर्यंत भरण्यापर्यंत सगळं काही माझ्या नाहलेकाने केलं आहे. तर मुलांना अशा गोष्टींमध्ये खूप रमतात आणि मोबाईलपासून पण ना थोडंसं लांब राहतात आणि आपल्यासोबत ते वेळ घालवतात. तर ना थोडासा ताण होतो, ते काहीतरी सांडवतील किंवा काहीतरी चुकीचं करतील, पण आपण त्यांना सांगितलं ना की ते छान करतात.
ही बॉटल खूप दिवसांपूर्वी आणून ठेवली होती. तर मग हे असे पाऊच आणून आहे ना मी बॉटलमध्ये टाकते. तर आता हे पंधरा रुपयाला एक पाऊच असतं. तर ना हे पाऊच ना मी ह्या बाटलीमध्ये टाकते. तर मी चारच पाऊच आणलेले आहे, म्हणजे साठ रुपयाचंच आणलेलं आहे विम जेल. तर मी ना ह्या बॉटलमध्ये टाकले आणि ह्या चारच पॅकेटमध्ये ना ती बॉटल भरते. आणि तशी जर ती बॉटल घ्यायला गेली ना तर ती बॉटलची किंमत एकशे पंचवीस रुपये आहे. आता किती वाढली की नाही माहीत नाही, पण मी ही बॉटल बऱ्याच दिवसांपूर्वी आणलेली आहे. तर ना मी पत्त्यातलं सगळं ना कन्ना कण पिळून काढला आहे विम जेलचा. आणि इथं पा थोडी कमी बॉटल भरली आणि जर नवी बॉटल घेतली तर ती पण एवढीच भरलेली असते, एकदम काटोकाट भरलेली नसते. तर इथं मी बॉटल भरलेली आहे विम जेलची आणि पा बॉटलची किंमत तुम्ही पाहू शकता किती आहे ती. चला तर मग मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. तर असं मी Varadला मस्त अशी शॉपिंग करायला लावली, मस्त किराणा भरायला लावला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.